मित्रांनो, ही आहे चियाची शेती, बघू शकता तुम्ही चिया. तर आपण या शेतीबद्दल आता विचारणार आहोत या इथल्या शेतकऱ्याला. ओ शेतकरी दादा,
बोला ना.
काय करत हा?
काय नाही, तणकट उपटत आहे.
तणकट उपटायले का? हे बघा, तणकट उपटायले चियामधला.
हां, बोला ना, काय म्हणता? याच्यात बी भरल्या जाते याच्यात याच्यात हां, हे बी वापरल्या जाते.
कशात? याच्यात बी येते का?
माणसाले चरबी गिरबी जास्त झाली ना, कमी करून औषध तयार होते.
हां हां हां, त्याच्यासाठी औषध तयार होते का याचं? असं का?
हां,
अजून सांगा बरं थोडीफार याची माहिती आमच्या ऑडियन्सला.
याला भाव जास्त राहते सोयाबीनपेक्षा.
सोयाबीनपेक्षा जास्त भाव असते का याला?
हां, तेरा हजार रुपये क्विंटल.
तेरा हजार रुपये क्विंटल असते, बापरे.
एकरी तीन क्विंटल होते.
एका एकरात तीन क्विंटल का?
हां,
अच्छा. आणि याचे बाजारपेठ कुठे आहे याचे?
वाशिम.
वाशिमला का?
हां, आपल्या इकडे वाशिम.
हां हां हां. हे वाशिमचे शेतकरी आहेत ना, त्याच्यामुळं हे वाशिम म्हणत पहिले, नाही का? अजून खूप जागी याचे बाजारपेठ आहेत. तर खूप चांगला भाव या चियाला, चिया शेतीला मिळतो मित्रांनो. आणि याचं पीक कोणत्या महिन्यात घेतलं जाते सर?
हिवाळ्यात.
हिवाळ्यामध्ये का?
हां,
असं असं. खूप म्हणजे याच्यापासून खूप औषधी तयार केली जाते मित्रांनो. हा खूप उपयोगी आहे. पहिले म्हणजे शेतकरी याची शेती नव्हते करत, पण आता आता या दोन तीन वर्षात जास्त शेती करू लागले त्याची, कारण याला भाव पण चांगला आहे. आणि भाव कशामुळे चांगला की याची आता औषधी वगैरे केली जात आहे तयार.
उत्पन्न जास्त होते.
याचं औषध पण म्हणजे औषध तयार होते मित्रांनो. तर पोटाची चरबी कमी असो, अजून हार्टसाठी खूप काही असे म्हणजे आजार आहेत त्या त्यांच्यासाठी हा उपयोग केला जातो चिया. तर हे आता इथलचे तणकट उपटत आहेत शेतातलं. दादा, तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता की लोकांनी कोणती शेती केली पाहिजे जास्तीत जास्त? ही एकदम केमिकलयुक्त शेती आहे का?
नाही नाही,
केमिकलयुक्तच असेल ना? रासायनिक म्हणजे सेंद्रिय, हा तेच केमिकलयुक्त शेती आहे.
सेंद्रिय. हां हां,
बरोबर बरोबर.
इकडे सर्व शेतकरी हेच करतात का सेंद्रिय शेती?
नाही. हां, सेंद्रिय शेतीच करतात.
असं असं असं.
हं.
तर सेंद्रिय शेती कशा पद्धतीनं करता तुम्ही सांगू शकता का?
शेतात शेणखत.
शेणखत.
किती सत्तर ऐंशी टक्के शेणखत, तीस टक्के केमिकल.
हां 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 हां.
थोडेफार प्रमाणात वापरात लागते केमिकल.
वापरावंच लागते का?
हां.
असं असं असं. तरी पण अदर कंट्रीमध्ये सर्व केमिकलयुक्तच करतात नाही का? इकडे शेणखत अजून काय काय वापरतात?
शेणखत, धुरा वासराचं, असं पक्षी प्राणी याचं.
हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा. हो, बघू शकता यांचं शेत किती म्हणजे किती चांगलं दिसत आहे मित्रांनो. हे बघा किती मस्त शेती आली आहे इथं. किती एकरामध्ये आहे सर हे?
एका एकर.
एका एकरामध्ये लावले का?
हां.
आता यांना कधी हे धरल बिया वगैरे कधी?
तीस दिवसात.
आता किती दिवस झाले याला?
याला एक महिना होता.
एक महिना व्हायला का?
हां.
असं असं असं. बघू शकता मित्रांनो.
नव्वद दिवसाचं उत्पन्न आहे हे.
हां हां, नव्वद दिवसाचं राहते.
हं.
इकडे आजूबाजूला इकडे शेतच आहेत मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो. हां सर.